नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळीमध्ये दुपारी 3 वाजता सुटलेल्या सोसाट्याच्या वाऱ्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले. वाऱ्याचा वेग इतका प्रचंड होता की घरावरील पत्रे उडून अर्धा किलोमीटर दूर जाऊन पडले आहेत. वादळी वाऱ्याने 50 पेक्षा अधिक लोकांचे संसार उद्ध्वस्त केले. तुलनेत पावसाचे प्रमाण कमी होते. यामध्ये जनावरांचे गोठे, घर, शेड यांचा समावेश आहे. अनेक घरावरील प्लास्टिक, पाण्याच्या टाक्या वाऱ्यामुळे दूर उडून जाऊन पडल्या आहेत. भागातील आडसाली ऊस संपूर्णपणे जमीनदोस्त झाले आहेत. खिद्रापूर टाकळी रस्त्यावरती झाड कोसळल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला होता. तर मारुती मंदिर नजीक मोठे झाड जमीनदोस्त झाल्याने विद्युत तारा तुटून पडल्या. त्यामुळे गावातील वीज पुरवठा खंडित झाला होता. कारखाना रोडवरील जय हिंद धाब्याचे पत्रे उडून गेले. मराठी शाळेच्या प्रांगणातील अनेक झाडे कोसळून खाली पडली आहेत. शाळेच्या कंपाऊंड वॉलचे देखील नुकसान झाले आहे. गावातील विद्युत तारा तुटल्याने विद्युत पुरवठा बंद करण्यात आला होता. नुकसानग्रस्त घरांची ताबडतोब पाहणी करून पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी उपसरपंच सुदर्शन भोसले यांनी केली आहे.